मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी आणखी एक ट्विट करत राजकीय वादात उडी घेतलेली आहे. वाईट नेता मिळणं यात महाराष्ट्राची चूक नाही, पण वाईट नेत्याला कायम ठेवणं ही चूक असल्याचं म्हणत अमृता फडणवीसांनी आणखीन एक वाद ओढवून घेतला असं म्हटलं जातं आणि त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप हे आता आमनेसामने येणार हे आता स्पष्ट दिसतंय. बघूयात अमृता फडणवीस यांनी नेमकं काय ट्विट केलंय. वाईट नेता मिळणं यात महाराष्ट्राची चूक नाही, पण वाईट नेत्याला कायम ठेवणं ही चूक आहे, जागो महाराष्ट्र अशा शब्दात त्यांनी हे ट्विट केलंय. अधिक माहिती घेणार आहोत सागर कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. आपण बघतोय सागर की सातत्यानं हे ट्विटर युद्ध सुरू होतं आणि यात आता आणखीन या ट्विटची भर.
अमृता फडणवीस यांनी आज जे ट्विट केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी कोणत्याही नेत्याचं नाव थेट जरी घेतलं नसलं तरी त्यांचा नेमका इशारा कुठे आहे हे सर्वांना समजून येते. मुळात एका खासगी इंग्रजी वृत्तपत्राची बातमी त्यांनी ट्विट केलेली आहे. ही बातमी आहे मुळात ॲक्सिस बँकच्या संदर्भात. ॲक्सिस बँक आणि अमृता फडणवीस यांचा जो माध्यमांमध्ये संबंध जोडला जातोय आणि विशेषतः महापालिका असेल किंवा ठाणे महापालिका, मुंबई महापालिकासारखे जे शिवसेनेच्या अखत्यारीत येणारे विषय आहेत तिथे ॲक्सिस बँकचं खातं बंद करण्याची भूमिका शिवसेना मुद्दामून घेत आहे आणि त्याचं कनेक्शन अमृता फडणवीस यांच्याशी जोडलं जात आहे. यामुळे कुठे ना कुठेतरी एक बदनामी होती आणि मुळात स्वतः अमृता फडणवीस यांचं या बातमीत मत आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीत माझा आणि ॲक्सिस बँकेचा संबंध नाही. यामुळे या गोष्टीमुळे त्यांनी न कळत थेट शिवसेनेच्या प्रमुखांचं नाव न घेता त्यांच्याकडे टीकेचे संकेत दिलेले दिसून येत आहेत.
धन्यवाद.